नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या snake catcher JK या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला चामटोळी गावातून कॉल आला आहे प्रसाद सुरोशी यांचा. सो आपण आता तिकडे चाललो आहोत चामटोळी गावामध्ये. त्यांच्या घरामध्ये नाग जातीचा साप आहे. सो बघा आता पुढे आपण त्याला कसं रेस्क्यू करतोय ते. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.